राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
कृषी रसायनाचा भारत जगातील सर्वात मोठा निर्यातदार, पंच्याहत्तर हजार कोटीवर उलाढाल. पीएम किसानचा चोवीस फेब्रुवारीला मिळणार एकोणीसवा हप्ता. राज्यातील अंदाजे ब्याण्णव लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता येत्या फेब्रुवारी अखेर मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. बीएमसीने थकवले रेल्वेचे पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी, वेल शुल्कासाठी लवकरच पात्र ठरणार. सरकारी संकेतस्थळावरील सायबर हल्ले थांबवा, उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल. पाच वर्षात आठ लाख घरे बांधणार, उपमुख्यमंत्री शिंदे यांचं सूतोवाच. कोकण विभागातील म्हाडाची लॉटरी निघाली. पुढील पाच वर्षात म्हाडाच्या माध्यमातून आठ लाख घरे उभारली जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी दिली. ही घरे उभारताना त्याचा दर्जा उत्तम असावा, घराच्या कामाची गुणवत्ता आम्ही प्रत्यक्ष पाहणी तपासू, असे सूतोवाच शिंदे यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने निश्चित केलेल्या शंभर दिवसाच्या उद्दिष्टांपैकी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत राज्यात बावन्न हजार सातशे पाच सौर पंप बसविण्याचे उद्दिष्ट महावितरणने साठ दिवसात पूर्ण केले. त्यात नगर जिल्ह्यात तेरा हजार तीनशे सहासष्ट पंप बसविण्यात आले आहे. आरोग्य विभागातील शिवसेना राष्ट्रवादीला शह, वीस हजार पदे रिक्त, सरकारच्या प्रतिज्ञापत्रातून वस्तुस्थिती उघड. बीडपर्यंत रेल्वेची प्रतीक्षा अखेर संपुष्टात, रेल्वेची हायस्पीड चाचणी पूर्ण. देशभरामध्ये रब्बी पेरण्यांमध्ये वाढ, गत वर्षापेक्षा गव्हाची लागवड क्षेत्र सहा लाख हेक्टरने अधिक, कडधान्याचे सरासरी क्षेत्र एकशे चाळीस पॉईंट चौवेचाळीस लाख हेक्टर. कृषी रसायनाचा भारत जगातील सर्वात मोठा निर्यातदार, पंच्याहत्तर हजार कोटीवर उलाढाल. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घ्यावा, शंभूराज देसाई. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनेचा जलद गतीने व परिणामात्मकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे, याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात राबविण्यास सुरुवात केली आहे. सोयाबीन खरेदीसाठी मार्चपर्यंत मुदतवाढ द्या. हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. या शेतकऱ्यांकडील मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी राहिली आहे. शेतकऱ्यांचे सगळे सोयाबीन खरेदी करा, अन्यथा काँग्रेस नेत्यांकडून आंदोलनाचा इशारा. दूध उत्पादन आणि मागणी यात मोठी तफावत, त्यातून दूध भेसळ, सहकार मंत्र्यांची स्पष्ट कबुली. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी राज्यातील दुधाची परिस्थिती, सोयाबीन हमीभाव, शिवभोजन थाळी यासह विविध मुद्द्यांवर चर्चा केली. परभणीत चौदा फेब्रुवारीपर्यंत जिल्हा कृषी महोत्सव.
उन्हाचा पारा सदोतीस अंशावर, कमाल आणि किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता. राज्यात काही ठिकाणी कमाल तापमानाचा पारा छत्तीस अंशावर पोहोचला आहे, तर किमान तापमान सोळा अंशावर पोहोचला आहे. त्यामुळे दुपारी उन्हाचा चटका तीव्र झाला आहे. अतिवृष्टी अनुदान, पीक विमा, कर्ज माफी कधी मिळणार? शेती प्रश्नावर किसान सभेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलेल्या निदर्शनाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत किसान सभेच्या शिष्टमंडळाने अतिवृष्टी अनुदान, सोयाबीन, कापूस सानुग्रह अनुदान व कर्जमाफी आदी प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतली. महाराष्ट्रातील कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तातडीने माफ करण्यासाठी केंद्र शासनाकडे आग्रह धरावा, अशी मागणी आमदार छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा, सरकार महाराष्ट्रात गरिबांसाठी आठ लाख घर बांधणार. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल करा. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून.